टेबलची सुन्या हाय. हे दोघं तिघ जण पुढे आहेत ना रे सुन्या. ही गामी आहे.
Gold crest. रात्रीचे वाजले तर महिन्याचा पहिला दिवस आज.
उद्या कुठं मुले पकडाय? कुठं?
मुलं पकडाय वाशीला.
वाशीच्या खाडीत खेकडे भेटतात रे. उभे कुठे भेटतात तिकडे? भेटतात हा, ते चिखलामध्ये भेटतात ना.
हा तिथे भेटतो. हा ते मारे मारे.
हा.
ए पाच पाच भेटले, हा त्याला परत भेटले.
चला कुर्ल्या पकडायचा. हा हम्म?
दिसताय का इकडं?
हा <laughs> वाघ पडतोय खाली. हाय पकडला.
अरे नाही.
केवढी दाखव. बारका पोहार आहे रे.
काय नाही.
अरे भेटते रे. चला पुढे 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 पुढे, सावकाश सावकाश चला. हा म्हणे इकडे पडतोय.
मी काय अनिल
पाठी काय दिसतच नाही रे. हा हा या बोटला भरला काय? बोटला भरलाय काय? हा, भरतोय रे. आई चार पाच भेटलंय, मोठे नाही आहेत पण बाण्या म्हणे पकडला पकडला.
लय मोठे मोठे
भेटली काय म्हण्या? नाही दिसले बंधुराज.
काय रे? कानात बघितलं तर हेडफोन नाही.
आहेत का? आहेत.
रोजित होता असं. हा रोजित होता असं. नाही मला वाटत.
दोन टाइम.
पाऊस नाही ना म्हणून जास्त कुर्ल्या नाही भेटत आहेत आपल्याला.
हम्म पाऊस नाही.
थोडासा पाऊस असतो ना मग भेटले असते आपल्याला चांगल्या.
सुकवून टाकलं. केलेलं बंद करू.
गावच्या सारखा पर्याय पण हा, भारी वाटतंय, गावची फिलिंग येते इकडं.
काय आहे? काढून बघ, काढून बघ.
नाही, दगड आहे. कुठे ट्रेन तुझी?
विमान वर
विमान आ.
मग आम्ही आणायची कधी?
बघत नाहीत ना, बरोबर बघत नाहीत, लक्ष देऊन करा बघा ना, वरवरनं जात आहेत.
वरनं नुसतं चालत कुर्ल्या काय
आणि मेन म्हणजे आपल्याकडे बॅटऱ्या नाहीत, आज आपण बॅटऱ्या बी आलो जास्त.
वरती जाणार. अरे तुम्ही असं चलत जातो ना तर कुर्ली काय वरती राहणार आहे, ती खाली जाते.
हा कुठ हा धरण आहे ना रे, कुठचं धरण आहे?
चली तू चली
हा चली आहे मग.
चली नव डॅम म्हणतात डॅम
हा डॅम आहे, डॅम कोणता डॅम पण?
आहे ना.
हा हा डॅम.
इथे वांदा बिंदा थोडी करूया. पाना बिना मा- हे तू पाना बिना बाजूला करून बघ.
म्हणे तिकडं बघतोय कुठंतरी, काहीतरी बघतोय बघतोय काहीतरी, भेटली तर भेटली. पकडला ना वाटतं, पकडला, दिला हात घातला नाही.
जा जा रा- राहुल जा.
दगड बिगड स्वतःच हलवतोय काहीतरी. पकडला रे, पकडला, मोठा आहे वाटतं.
ताजा केलेला आहे.
नाही, नारळाच्या ह्याच्यावर
पर्यात भेटलाय आम्हास. कुठं भेटला रे?
बढिया.
सावकाश सावकाश सावकाश. हा मोबाईलवर कोण? हा राहुल बडद. कोण?
तिकडेवाला राहुल काय?
हा खेकडेवाला बडद, राहुल बडद. असं नाल्या राजा इकडून जातोय वरती, आणि हा मोठलेवाला.
Deepak Morye.
बरोबर
गाड्या बिड्या इकडे पार्क पार्क केलेल्या आम्ही. कुठे आहेत गाड्या?
आमच्या आधी त्याला विचार.
मी काय येऊ का जाऊन लगेच?
अरे आमच्या आधी गोण्या
गाड्या
तिथं तुम्ही नाही नीट बघत नाही.
आलं भरून.
ह्या साईडला
चल राहू दे.
थोडेसेच भेटलेत कुर्ल्या. बघू आता पुढे जाऊन.
तो ठेवा आहे आम्हाला पण.
आम्हाला काय नारळ आहे ना रे?
होय, उद्या मुल्यात जायचं आहे.
हा नारळ भेटलाय. उद्या मुल्यात जाऊया.
हा, वाशीच्या खाडी.
कुठं? वाशी खाडीत, वाशीच्या खाडीत जा.
दुपारी.
मस्त आहे पण खोबरं.
झालं नाही ना, बारा वाजलं तर काही येणार नाही.
हा सोन्या राजा इकडं पूर्ण एम I D C आहे या साईडला, पूर्ण एम I D C. हा हा गावच्यासारखा आपला पर्याय आहे. ही फूडपर्यंत आहे एम I D C.